जाम कमेंट होत्या की बाई कुठं आहेत, बाई कुठं आहेत, बाई कुठे आहे. आता त्यांनाच विचारू तुम्ही कुठं होता इतकं महिने.
आ.
चल, चल, चल. आलो आलो आलो.
हा.
मला ए ए ए ए ए ए आधी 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 ए आधी नाही, आधी नाही, आधी नाही, आधी
हा बाईचा आंब बघ.
नाही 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 नाही.
आधी नाही, आधी मला सूचना करू दे.
ओ अगं बाई.
झोपडीवरती वांढर होती,
फुल अँगल आहे.
झोपडीवरती वांढर होती, हुप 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 करत होती, हुप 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 करत होती.
करत होती हुप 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 करत होती.
यांचं आता काय सांगू तुम्हाला. सोमवार, मंगळवार, बुधवार, बुधवारी रामनवमी होती म्हणून उपवास, म्हणजे 3 दिवस लागोपाठ उपवास झाले. आणि आज एक दिवस पण आता निघत नाही त्यांना, 3 दिवस व्हेज खाल्लाय. <laughs> ऐ काय हाऊ रे.
ये त्या दिवशी पकडलेलं तल्यान, तल्यान पकडलेलं
<laughs> हा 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 हा.
त्यांची केली आज काम फिट. बघा गाईस कसलं मोठं मोठं भेटलेलं आम्हाला माझं.
एवढे मोठे मोठे होते म्हणून अण्णासा बोलली ठेवा बाबा तुम्हाला.
ठेवा तुम्हाला त्यांचा आज मस्त करते काम फिट. किंवा फक्त एक मोठा भेटलेला, बाकी पिलकुटा.
हा, एक मोठा भेटलेला. भेटले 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 सगळी बोंबलली, म्हणजे ओरडली सगळी ना, भेटलेले ये दोन.
एकट्याला बस 2 टाइम फिट काम होईल.
<laughs> एक दिवस पण नाही ना निघत आता.
अरे एक दिवस सोमवार उपास, मंगळवार उपास, बुधवारी आली रामनवमी, गुरुवारचे उपास असते, पण एक दिवस माफ.
<laughs>
एवढा नाही निघत, एवढा नाही कंट्रोल होईल बाई. पाहिजे का नूडल्स?
काय काय शी काय पण
पाहिजे नूडल्स? नूडल्स काय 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 पण पण नूडल्स.
आतडी येऊ.
आयला आज साफ पण नाही करत ती, बोलते नाही मी ती व्हेज खाणार आहे ना, तर साफ पण नाही करायला आली. काय बोलायचं, बनवून दे फक्त म्हणा.
<laughs> बनवेन ना, मी नेहमी बनवते माहिती आहे ना तुम्हाला. पण ती असं साफ करायचं होतं म्हणून मला मी बोलले नको, त्याचा जास्त वास राहील हाताला. तर चला.
असा काम जागा भारी आहे ना साफ करायची.
किती हवा सुटले ना.
अंड्यांवाली होती
काय गाबोली आहे
हा, बोली गेली ती बघ.
आऊशा पिल्लाला गाबोली.
मग असं
करा साफ.
कसं एकदम साफ ना क्लीन.
डायरेक्ट प्रेशर नलाचा. करा साफ. हा.
आम्ही काय साफ करत असला काय इथंच येतं, कारण नल भेटता ना डायरेक्ट बाहेर
बाहेर.
हत्यारा
<laughs> आयो आऊसा नाही तो मासा ना, एवढा मोठा हे घेतले नाही.
खेळतोय ना. नाही ठेवत काढू
ते काढा, ते काढा, तो काटा काढा.
कोयता आणायला पाहिजे होता.
कोयत्याशी नसता हो जमला.
आपल्याला नाही सवय ग. ज्याची कामं त्यानेच करावी.
मग काय?
ना?
मग काय, आता ही कामं तुमचीच ना.
हा.
<laughs> पकडे गए. इकडची येता येता मला दिसलेला आहे तो म्हणजे आंबा. झाडावरचा आंबा पडलाय, तो मी आता टाकणार मच्छीत. ई अजून एक मच्छीत, अजून एक, पण तो छोटा आहे, तो पण छोटा आहे. आज कामाला माणसं नाही ना, त्याच्यामुळे मला आंबे भेटले, नाही तर हे पण भेटत नाही. नाही का हो?
काय बोलते?
कामाला आंबे बोलते, कामाला माणसं नाही तर काय करताय?
कसं साफ केलं रपा रप.
भारी. कामाला माणसं नाही तर आंबे दोन छोटं तर छोटं पण भेटलं ना.
रशान टाक रशान चमचमीत.
रशन ना लवलवीत. आणि आपल्या इथे आले छास आणि हा जाता जाता
जाता जाता काय अक्षय दादाच्या लग्नाला यायचं हो.
आई मला वाटलं जास्त लग्न आहे.
नाही पण इकडे येऊन ना, इकडे येऊन खरंच मस्त वाटलं एकदम. कारण इथे बाहेर आंब्याची झाड आहे ना, ते बोकरण आहे ना, पोखरण काय बोकरण ना,
हो नाही ते शेमरा शेमरा बोकरा
काय काय
शेंबरा शेंबरा बोकरण बोकरण बोलतो
बोकरा
बो
आपण त्यांना.
ते चिकन चिकन असतात ते बोकरा.
भोकरा भोकरा
हा बोकरा ती भारी ती.
कोण पण येऊ दे घर आवडते
शी शी
हा ए ती पण एक मजा येते ना खायला, माहिती आहे का?
त्यांना काय.
ते कसं चिकट चिकट असतंय.
हा.
चला या सगळ्यांनी सगळ्यांनाच पटते काय या एक
<laughs> हो,
नाही पण भाऊजी पावसाळ्यामध्ये लई एकदम
दिवशी.
पावसाळ्यात जाम भारी वाटतंय.
जबरदस्त वाटत असेल ना. इथे याला जागा बनवली बरं वाटतं
भोकरा भोकरा
बोकरा ही बाकी.
आता लग्न झाला ना निवांत या.
याला खाडी, हो हो, याला खाडीचाच पाणी येतो खाली.
नाही, आपल्या डोंगरातला पाणी येतं वाहून. येऊ डोंगर ना का धबधब्याचा
भारी वाटते पावसाळ्यात, मस्त वाटते.
इथे पण मासे आहेत जास्त
वाचता ना बारीक मुऱ्या चिंबोऱ्या आणि मुऱ्या.
चिंबोरे जाम येतात, चिंबोरे.
आला पहिला पाऊस पकडू ना आम्ही. तिकडनं शेतातनं बाई आवाज देताना बरेच दिवसांशी आल्या, बरेच म्हणजे बरेच दिवसांशी ना. पंकज कशा आवाज देतात?
कुठे आहे? दिसत तर नाही.
आवाज तर येतोय, थांब मी आवाज देतोय एकदा.
हा द्या द्या.
बाई
आला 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 आला.
कुठं आता येईल बघ. कुठं? बरेच दिवसांशी आल्या.
हो, खूप दिवसांनी.
आवाज कसा देतो कोण? या या या, बोलवतात बोलवतात, शेतावर आल्या बरेच दिवसांशी.
या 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 या.
आणि मित्रांनो जाम कमेंट होत्या की बाई कुठे आहेत, बाई कुठे आहेत, बाई कुठे आहेत. आता त्यांनाच विचारू तुम्ही कुठं होता इतकं महिने.
आ
चल चल चल, आलो आलो आलो.
हा एवढं बोंब बोलता.
चल मजा घेऊ, चल बरेच महिन्याची बाईंची.
चला बघा किचन
साप ना काय बोलायचा.
मग चक्कम चूम.
थांब जरा चिकना होते ना, जरा चिकना होत.
काय असं फक्त पाणी लावून झालं.
झालो.
<laughs> चला चिंगूस.
लाईटा बंद करते ना. बाई बिल मला भरायला लागते, तुला नाही.
<laughs> थांबा, मला केस बांधायचे.
चल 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 पटापट. आता बऱ्याच महिन्यातून बाईंची भेट करतो तुम्हाला सर्वांना.
आम्ही आता आलो आईंच्या शेतात. आई तिथे समोरच उभ्या आहेत. त्यावेळी घरातून निघल्यापासूनच आवाज देत घेतलाय असं गोंगाट.
बाई
<laughs> कुठे इथेच होत्या ना? हा त्या <laughs> आलो आलो आलो.
शेतावरच्या माणसानी सदाचा नाही
<laughs>
शेतकरी.
काय आई, काय आई?
अग आपण शेतातली माणसं सजून रंगून काय करायचं आहे,
हा.
लिपस्टिक लावल्याशिवाय बाहेर नाही निघत ती.
काय बोलावं
काय होतं इतकं महिना तुम्ही? हा
बाबा सांगते मी. आता आपल्याला सुखदुःख येतात म्हणून नाही, पण मला ए ए ए ए ए ए आधी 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 ए आधी नाही, आधी नाही, आधी नाही, आधी
बाईंचा आंब.
नाही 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 नाही.
आधी नाही, आधी मला सूचना करू दे.
ओके ओके.
फुकट काय दाखवताव?
कंचा आंबा ह्यो? तोतापुरी मा केशर.
ऐक नाही केशर, ऐक, मी आधी दाखवून नाही देवाचो.
<laughs>
हा
काय सांगते मी आता, मला लहान पोरं बोलतात, कोण आजी बोलते, कोण आई बोलते, कोण बाई बोलते.
हम्म.
बाई तुम्ही आता दिसत नाही का?
हा
तर त्यांना असं वाटते काय मी का दूर झालोय, पण हे सुख दुःख येतात म्हणून दूर झालोय.
<laughs> हो.
नुसतं दुःख येतात काय?
पण आज मी जो तुमच्या याला देते नाही व्हिडिओला, तो कसा देते काय, लहान मुलांसाठी देते.
हा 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 बरोबर.
कारण रस्त्यातनं जाताना सगळी लहान मुलं आईचा हात धरताना बोलताना
बरोबर.
बाई चालल्या.
बाई चालल्या.
हा.
ते लहान मुलांना आवड आहे, त्यासाठी मी देते तुमच्याजवळ.
हा
तर आता मी माझे म्हातारीच्या शेतातच देते.
हा या यो बाईंचा शेतो
हो, यो म्हातारीचा शेत बघा, इकडं बघा आता, ऐका इका आई.
बाई. पण आंबा कोण पारायला येईल? आंबा कोण पारायला येईल? अच्छा तुम्हीच पारतो का?
हा आता हे बघा, ए आता तुझ्या आंब्यांची तर चोरी झाली.
हा झाली. 26 आंबा पलवलं.
हो.
ऐक, माझा आंबा दाखवतय, पण भक्ती
हा
हम्म.
टीव्हीला बघ, कॅमेरा लावून सांगून ठेवतय तुला मी.
24 तास कॅमेरा येत हो.
हे बघा, यो म्हातारीचा आंबा
<laughs> हो.
आंबा कसला आला?
बघा कसला आलंय बघा.
लाइटिंग लाइटिंग लावली बाई, लाइटिंग
याला काय बोलतात ऐका, यो आंबा कसला आहे?
काय
केसरी,
केसरी.
केसरी.
केसरी आंबा आहे. तर आता हे बघा, मी आता सांगते लहान मुलांसाठी सांगते हा, कारण मला लहान मुलांना सांगता येते.
कसलं मोठं मोठं झालंय भारी. हा हा हा.
बरोबर.
हे बघा, आंब्याचं झाड ते डेरेदार, कैरी आली तर हिरवी गार.
आयला गाणी आहे गाणी. गार आंब्याचं दार दे रे.
आंब्याचं झाड ते डेरेदार अन कैरी आली तर हिरवी गार.
बाई गाणी कशी आणतो?
पडला तरच वेचून घ्या, पडला तरच वेचून घ्या, अन दगड मात्र मारू नका.
वेचून घ्या. आणि पाडला तर
पडला तरच वेचून घ्या, दगड मात्र मारू नका.
वेचून घ्या
हे आंब्याचं झाड ते डेरेदार अन कैरी लागली हिरवीगार.
ते तार.
हा.
बघता सो म्हणजे सोते तर तुम्ही बघता ना, येईल तसा, येईल तसा.
बाई ये गाणी लिहिताव कशा तुम्ही? येईल तसं काय? आंब्याचा का
आंब्याचे झाड डेरेदार, कैरी लागली हिरवीगार.
हिरवीगार
खाली पडला तर वेचून घ्या, दगड मात्र मारू नका.
दगड मारू नका.
बरोबर की नाही?
ही वाटणी करू आपण आंब्याची.
हा.
ए अरे कुठं आंबा आला नाही, ह्यो म्हातारीचाच आंबा आलाय.
एकच आलाय, कसला आलाय बघ.
तर बघा मुलांना, लहान मुलांसाठी देते, मोठे माणसांसाठी देत नाही. आता हा म्हातारीचा शेत.
शेत
आई पण तुम्हाला मोठी माणसं पण विचारतात.
हो, पण मी लहान मुलांसाठी आज.
मग हो
हा ठीक आहे.
आता ह्यो म्हातारीचा शेत आहे.
शेत
म्हातारीचा शेत आहे, म्हातारीचा शेत आहे, आणि शेतामध्ये झोपडी आहे, शेतामध्ये
शेत आहे.
आ लागला माझ्या पायाला.
झोपडी आहे. इकडे ना,
झोपडी झोपडी दाखवतात बाई.
हा आली.
शेतामध्ये झोपडी आहे, शेतामध्ये झोपडी आहे.
झोपडी आहे.
झोपडीमध्ये राहत होती, झोपडीमध्ये राहत होती.
बघ कसा चुला बिला. बाई आपण इथं एक दिवशी करू हा दालमुंडी.
कुठे चुला?
होय.
हा चुला आहे ना.
अन झोपडीमध्ये राहत होती, झोपडीमध्ये राहत होती.
मग
झोपडीवरती वांढर होती,
अगं बाई.
<laughs> फुल अँगल आहे.
झोपडीवरती वांढर होती. हुप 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 करत होती, हुप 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 करत होती.
करत होती हुप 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 करत होती.
अन म्हातारीची शेती आहे, म्हातारीची शेती आहे. शेतामध्ये झोपडी आहे, शेतामध्ये झोपडी आहे.
घड्याळ पण आहे, घड्याळ पण आहे.
झोपडीमध्ये राहत होती, झोपडीमध्ये राहत होती. अगं ये इकडे भक्ती. म्हातारीच्या कोंबड्या आहेत, म्हातारीच्या कोंबड्या
अरे बाबा
बाबा ओ
आहेत.
काय कोंबड्या त्या.
तुम्ही मी घातलेली चप्पल घातली.
ये बघ, ये बघ, ये बघ. ओय, बघ बघ बघ,
थांबा एक मिनिट, चप्पल घालू द्या.
ती बघ, म्हातारीच्या कोंबड्या आहेत. इकडे ये, इकडे ये, कोंबड्या दाखव ना.
कुठे आहेत कोंबड्या? हा
त्या बघ, त्या बघ, दाखव.
हा
म्हातारीच्या कोंबड्या आहेत, म्हातारीच्या कोंबड्या आहेत.
गाणी रचूनच आलं ना बाई. बाई पण आंबा शिरोला कसा आला?
ताना गेला, ताना गेला. आधी बघ म्हातारीच्या कोंबड्या दाखव.
हा
म्हातारीच्या कोंबड्या आहेत, म्हातारीच्या कोंबड्या आहेत. क्वाक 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 करत आहेत, क्वाक क्वाक करत करत आहेत.
कॉक करत आहे, कॉक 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 करत आहे.
गपगा
Sorry sorry sorry.
मा इकडून क्वाक तिकडून क्वाक इकडून क्वाक तिकडून क्वाक. अरडती ओरडती बापरे, अरडती ओरडती अरडती ओरडती.
आई आता ते हसतात तेव्हा.
अन म्हातारीची शेती आहे, म्हातारी शेती आहे.
अरे शेती आहे, म्हातारीची शेती आहे,
बघा आता लहान मुलांसाठी दाखवलाय.
हा.
जर
करोडोची प्रॉपर्टी आहे, करोडोची प्रॉपर्टी आहे, म्हातारीची शेती आहे, म्हातारीची शेती आहे.
नाही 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 रे, नाही नाही त्याचा नाही, पण लहान मुलांसाठी दाखवलाय. तुम्हाला का वाटला तर बाबा आता जरूर त्यांना कळवा, कारण का बरेच दिवस आलो नाही, त्याची मुलं
शिका काय? हो,
हो.
लहानपण बोलताना तुम्ही पण बोललीत काय बाई आता दिसत नाही,
दिसत नाही,
हा
म्हणून आता तुम्ही त्यांना काय कळवा म्हातारी
दिसत नाही. कलवा.
हा.
हो, किती आंबे असतील बाई?
आवडते का नाही आवडते.
हो, तुम्ही कमेंट करून आता आईंसाठी एक
500?
हजार असतील.
कमेंट करा का आई तुम्हाला आवडतात का नाही आवडत ते.
हा
हां हां
नाही
बाई सगळ्यांना आवडतात,
नाही
सगळ्यांना आवडतं असं पण.
छोट्यांना, मोठ्यांना, म्हाताऱ्यांना, सगळ्यांना.
हो.
बारकी पोरं मम्मी
हा.
हं.
मम्मी काल बारशाला गे
काय? अच्छा.
<laughs> सांगत नाही पारखी बोरा.
म्हणजे ही मम्मी मम्मी हा
हा हा हा.
हा त्याच त्या बाई.
अच्छा हा.
हा
तर मग मी काय बोलते, काल बारशाला गेलो होतो, तिथं पाळणा वगैरे झाला, त्यांच्यासोबत इथची बेलपाडची मुलं होती,
हा हा
हम्म.
ती बोलतात हां त्याच त्याच,
त्याच त्याच.
त्याच त्याच.
हो बोलू मीच, हां मीच मीच बोलू
पहिले असे बघत असे ना. हा त्याच त्याच.
हा.
मीच. <laughs> म्हणजे अशी पोरं बोलतात.
बाई एकच आंबा आला, एकच आंबा आला.
बरोबर.
नाही हा आंबा आहे नाही
त्या दिवशी आम्ही आंबा दाखवला नव्हता तुमचा, नजर लागल म्हणून.
नजर काय
काय आता इथं 24 तास कॅमेरा आहेत काय?
मग
<laughs> बघा आईंना म्हणजे आईंना पण आवडतं का बाहेर कोणी भेटल्यावर ओळख देतात ना आई?
नजर काय ओळख देतात, ओळख देतात आणि सगळी बोलतात.
आवडतं. हम्म.
आता दिसत नाही. मी बोलते बाय मना सुख दुःख आहे ना, शेवटी मी जर आता दिसलो तुम्हाला समजा इतर इकडे दिसलो तर काय नाही, पण गावात दिसलो तर काय बोलते मी म्हातारीला काय आहे
बरोबर. हा.
काय बरोबर
म्हणून म्हणून जरा सावरून ना. आता हा लहान मुलांसाठीच आहे.
हा.
बाई, पण जांभला का नाही आले यंदा? एक नाही जांभूल आले, कंचित नाही
बघ काय मग उरली नाही तर कच्ची, पण आंबा पण नाही,
कोणतीच नाही तिथे, घराजवळ पण नाही.
आंबव नाही, एकच आला तुमचा.
आंबा याचा खारा कधीच झाला नाही.
<laughs>
वेगळा आहे म्हणून
जेव्हापासून येते 10-12 वर्ष येते, पण त्याचा खारा नाही.
कधीच नाही का?
आता हे तोडला होता म्हणून इकडं नाही, नाही
बाकी कंचत नाही आलं,
हा.
तर सगळीकडे भरपूर आहे.
बाकी कंचत नाही आलं ना.
तो तो तिकडचा आलाय, तो पण केशर आहे.
कुठला? हो
केशर नाही खारा करत, तोतापुरीने खारा केला, हापूसने खारा केला.
हे गोड लागतात का आंबट लागतात आई?
कुठले
हे आपले आहेत ते.
ये गोड
हे गोड नाही, तो एक मधला गोड आहे नाही, तो कच्चा खाला तरी गोड, पण तो यंदा आलाच नाही.
हा हा.
आलाच नाही.
अच्छा.
मग तो नाही आला, हापूस नाही आला, तोतापुरी नाही
वाटणे आहे का?
हे कधी 15 दिवसांनी होतील का बाराला?
<laughs> वाटणे आहे काय?
ना बाबा
अय
हा वाट
अजून तरी
वाटणे
सेम सेम वाट नाही बाई.
त्याला काही नाही.
ते बोलतात.
<laughs> अरे माझा मुलगा येईल, मुलगा येईल, त्याचा त्यांनी काही पण करावा, त्याचा त्यांनी काही पण करावा.
येईल पाडून नेईल, पाडून नेईल. काय पण करावं.
याला जिम्मा माझा नाही, याला जिम्मा माझा नाही.
आई ग.
पोरांना पाहिजेच नाही. पण बाबा
बरोबर हो.
पारसच्या वेळी,
असा काय झाला तर आता कोणचा आंबा आलं नाही तर आपले घरातले घरात चार चार तर देवाला लागतील.
पारसच्या वेळी येऊ,
देवाला लागतील हो.
आले असते तर नाही दे.
पाराला येऊ बाई आपण.
हो, पण चार चार तरी देवाला लागतील नाही सगळ्यांना.
हो मला संपला ना आता.
मग मला संपला तो बघ, तो एक आहे, तो पण आलाय नाही. हा, तो पण आलाय. केशर कधी खारा नाही करत. उंदीर लागला तर पायरा खाल्या मग याला टाकायला लागली गाडी सर्व्हिसिंग.
हा मग उंदराला मी उपाय काय करू
आता एक ट्यूब आण, मेडिकलला जाणं बोल, उंदरांचा या करायचा ट्यूब द्या.
त्यांचा? काय
मी अशीच बोललो.
कतीला तो 45 रुपयाची आपली टांबा ठेवून नाही.
45 रुपये. किती कंजूसपणा करायचा. हा
मी पण आता येता येता तेच बोलली ना, कंजूस.
काय बोलायचा?
45 रुपयाची टांबा ठेवून नाही ती.
अरे पण घर किती रुपयाचं आहे सांग, गाडी किती रुपयाची आहे सांग.
हो गाडीच्या बाहेर खाला तर यार लागेल.
यरत लागते. 4 दिवस गाडी नाही मिळली.
हम्म.
चालेल, 45 रुपये खपवते मी आज
मग जा मेडिकलला नहान न तांबाटान लावून घाल तिथं, खायला काय मेलात.
लगेच.
मग
अरे एक टांबाट नाही ठेवला, कलिंगरा तीन खाली आऊ आवशी चालती चालती येऊ येऊ दिशी
हा. आमची पण जिबडा खाली तिथं.
मग सगळी खाल्ली.
जिबडा मग
खाली ना
जिबूड.
खाली उंदर आहे.
उंदीर लागलं ना.
आई त्याला जिबूडच बोलतात का खरबूज पण बोलतात?
नाही जिबुरा तुला दिलाय नाही लोकांनी, यावर दिलाय मोबाईलला.
नाही.
काय जिबुरा आहे बघ.
तुम्ही पिसलवला का आई ना? तुम्ही पिसलवलाय.
कधी मी बघला दुसऱ्यांची यान बघितला काय या आहे म्हणून
बघला बाई का बघत ना
हा हा हा, जिबूडच
जिबुरच इथे
जिबुरच आहे तो.
आहे,
जिबरात लागली.
हा.
त्याला दुसरं नावच नाही.
तू नुसती बोलते.
नाही.
भक्ती काय बोलते माहितीये? टरबूज.
<laughs>
पण आता
ती दुसरा काय, तिची बरीच नाव आहेत.
खरबूज. काय?
टरबूज जिबूर ना दुसरा काय बोलतात?
टरबूज. आपण भाकरी बाई भाकरी भुसताना काय घेताव?
उन्हावणी.
काय
<laughs> उनवणी,
उन्हावणी.
आम्ही बोलतो ना उतरवणी, उतरवणी, खोईट
उतरवणी, उकल घेताव,
उन्हावणी.
खोईट.
खोईट बोलताव.
तो उन्हावणी असते.
नाही नाही, तुम्ही बोलता, आम्ही बोलतो ना खोईट.
हा
हा, आम्ही पण उन्हावणीच बोलतो.
नाही तर मग उतरवणी.
हा हा, एक ओट माझ्याकडून. <laughs>
उनवणी काय
माझा बोट कुठला,
उन्हावणी.
हा, उन्हावणीच बोलतो आम्ही.
माझा कुठला, माझा कुठला ना तुम्हाला.
मग आपल्याला आपलं मा
आई ग, डोल्यात काहीतरी
बरोबर का नाही?
बरोबर आहे.
गेला.
मग काय बोलतात तुम्ही?
काय बोलायचं आता हिला.
उनवणी बोलता.
हा, उन्हावणी बोलतो आम्ही.
हां,
चला आता शनिवारी लाकडं बांधू.
चला आम्ही Bye bye.
Bye bye. निघा निघा, नाही तर मला टाईम होईल.
हा, चला
हा, चला. हा.
थांबा हो. कसा ना हे वाटते काय?
बारीक माशांना बाटल्या टाकल्या बघ, बाटल्या.
हा हा हा, काय टाकलं?
आउच. हा
नाही ते बारीक माशांना बाटल्या टाकल्या असतील ना.
हे तुम्हाला शिंपल्या पाहिजेत, देऊ जराशा.
शिंपल्या काय आहेत द्या मग आता होती ना मला.
काय शिंपल्या
मला नेते जराशा, तुम्हाला देते. हे मुर्यालय होती मच्छरदाणी घेऊन आपण जावाचा.
शिंपळाचे या बघ, या बघ मोरे आहेत ना.
मुरच आहेत.
ए ए उद्या शनिवार तुम्हाला उपवास आहे, मग आपण उद्या घराच्या
उद्या उद्या नाही नाही उद्या उद्या संध्याकाळी
उद्या
दुपारी. हा
दुपारी चालेल.
शुक्रवार आहे, उद्या शुक्रवार आहे.
शुक्रवार असला.
उद्या शुक्रवार
हा
हा
मग भारी उद्या
मग या बा आपण मच्छरदाणी धरू.
चला
चालेल 100%.
चल.
100%.
आता मी मला जेवायला एकट्या पुरता शिंपल्या घेतो थोड्या.
चिम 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 शिंपळ.
नाही बरा झाला नाही
मग
चला शिंपल्या कुठे आहेत?
त्या बा.
कधीपासून तर दिसल्या नाही.
अगं बाई त्या बाई मला घेऊन तिथं फिरवली मी, घरा गेली होती बाई माझी. चला या शिंपल्या याला देते पंकूला जराशा.
हा न्या.
अच्छा याच्यान शिंपल्या आहेत
पण
काकड्या ही पुरी बघितल्या
का?
यो आवरा वजा कला नाही, या काकऱ्या खाईल कोण?
आणि आंब.
या या घे बाबा.
नको नको घे, नको नको नको.
का का
हे बघ बाई, हे पाहिजे मोठं मोठं पिकल्यावर. <laughs> हे यांना भागवाचा
मी काय बोलते, दगड मात्र मारायचा नाही,
नाही नाही
नाही,
खाली पडला.
इथं आम्ही येत पण नाही, येतो का?
सगळ्यांना कडकडून धमकी दिलेली आहे.
हा न टीव्हीला दाखवत आहे.
या का नवं करायचं कांदो काय?
अगो बाई शिंपळी.
बस बस बाई बस
त्या फोडाच्या कशा
बस बस एकटाच मी.
आई? त्या फोडाच्या कशा?
बस बाई बस बस.
फोडाच्या ऐक जराशा पाण्यान उबलाच्या.
बस आई, बस झाल्या.
हा
हा
हा पापा निघतात त्या.
अच्छा
अच्छा
हा न मग त्याचं गोल करून कांद्यावर फोडणीला टाका.
कांद्यावर झाला. ओके
ओके.
बस झालं.
बस रास झालं. पिशवी दे एक.
आले आले लगेच सुरुवात.
नाही बाई आयडिया चांगली तीच केली रे.
हा कसली हो?
बघू दे गरम पाण्यात
हा गरम पाण्यात ना? हा ना इथे ठेवलाय मी आमच्यासाठी कोरा चहा.
साठी चहा चहा या पहिल्यांदा खाते मी पण नाही खाल्ले असते पण.
शिंपल्या मी तर खाल्लाच नाही.
हा रे नाही बघ.
खुल्ल्या?
हो गरम आहे, नको गरम आहे गरम आहे.
हाताशी खोला ना असं.
सांगते तर ऐक नाही. त्यानंतर तुला साफ करावं लागेल.
काय
हो
निघतंय ना?
निघली निघली
मला तर वाटते ते थंड होईपर्यंत वाट बघायला लाग. वाव, ते हे बघा ना कसं आहे, याच्यासारखं आहे.
निघली.
काय बोलतात त्याला, इंद्रधनुष्य.
तर थांब बघायला लागेल, विचारायला लागेल कशी करतात ना.
अच्छा
आपल्याला नो आयडिया काय.
आई हे याच्यात पण खुलले हो. हे बघा, काढा पाणी, तो पाण्यातून काढा.
हा खुलल्या ना. हा खुलल्या.
हा सगळ्या खुलल्यात. पाणी पकड घ्या, ही पकड घ्या. अगो बाई डिमडिम.
या
हा, ते बघ कसं शिजलं.
खुलल्या रे सगळ्या, शिजल्या.
ओपन झालं. बोलली मी बंद करा,
बंद करा ना, ऐकले काय?
ऐकले नाही माझे.
एक नंबर ना.
हे बघ गोले काढा याच्यात.
साफ करता.
नाही एवढंच ते डायरेक्ट काढायचं, मी टीव्हीत बघितलंय.
हा
हा, फक्त एवढं काढून ना मग ते बनवायचे.
अच्छा, जराशी ठेवलं असतं तर शिजलं असतं ते.
मग काय,
हो रे, जास्त नाही ना झालं?
माझं पण ऐकायचं. बुरुंगली झाली त्याची. चला तुम्ही काढून घ्या आता पटापट.
येस येस बॉस. चलो इकडे शिंप्या साफ केल्या एकदम पद्धतशीर आणि लगेच बनवायला घेतल्या.
पद्धतशीर.
आणि या समोरच्या तल्यातूनच पकडल्यात.
हो ते यावी ना.
हा, जर आता कधी आपल्याला पकडताना दिसलं ना तर आपण प्रॉपर पकडताना दाखवू आणि साफ करताना आणि रेसिपी दाखवू.
हो, दुपारी मला इथून ना दिसलेले, मला वाटलं पोहत असतील, मला काय माहिती.
हा, पण आपले त्याला समोर असून आपल्याला माहिती नाही शिंपल्या भेटतात त्यात, काय बोलायचं सांग.
माहिती.
आणि बरेच दिवसातून बाई पण आल्या, जवळजवळ 2 महिन्यातून.
हो, 2 महिन्यातून.
हा सो हा
हो, आई बोलल्या ना, आईला विचारलं ना का का नव्हते हे करत, म्हणजे या साईडला येतच नव्हते आई, कारण इकडे तिकडे सुख दुःख व्हायचे.
हा सुख दुःख व्हायचे त्याच्यामुळं नाही पॉसिबल झाला.
हा.
सो बरेच दिवसातून तुमच्या पण खूप कमेंट असायच्या की बाई कुठे आहेत, बाई कुठे आहेत.
हो,
फायनली बाई आज भेटल्या. कुठं गायब होत्या का माहिती, आल्या.
छान वाटलं पण एवढ्या दिवसातून ना बरं वाटलं.
हो. सो चलो आजचा ब्लॉग पण आम्ही इथेच एंड करतो.
तेच एंड करतो.
पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.
Bye bye.